36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
यशोमती ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बबलू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अमरावती येथे काँग्रेस भवन जिल्हा ग्रामीण काँग्रेसतर्फे खासदार बळवंत वानखडे यांचा जाहीर सत्कार करण्यात आलाय. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना आमच्या अमरावती जिल्ह्याचा विकास जिल्ह्यातील प्रश्न सोडवण्यासाठी सक्षम असून अंतिम ध्येय आहे. अमरावती जिल्ह्यातील तमाम नागरिकांनी भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल जिल्ह्यातील मतदारांचे जाहीर आभार मानले. ज्या मतदारांनी विश्वास दाखवला त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असं मान्यवरांनी मत व्यक्त केले. यावेळी मान्यवर माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर, जिल्हा अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, वीरेंद्रजी जगताप, मोहोळ तालुक्यातील तमाम तालुका अध्यक्ष आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किंवा अन्य काही तुम्हाला जिल्ह्यानं ज्या काही सूचना केल्या, त्या सूचना आपल्या खालपर्यंत किंवा मतदारापर्यंत, मतदारांपर्यंत किंवा गावापर्यंत तुम्ही पोचून जे काही मेहनत घेतली आणि आपल्या विजयाची वाटी घेतली, त्याबद्दल मी तुमचे परत परत आभार मानतो. आताच ताई बोलल्या, भाऊ बोलले, आपल्या जो काही मताधिक्य होतं त्यावर सुद्धा चर्चा झाली. निवडणुकीच्या अगोदरपासूनचा सर्व जो घटनाक्रम आहे तो आपण वारंवार वारंवार आपल्यासमोर बोललो, आपण त्याची चर्चा झाली.
परिषद आहे, पंचायत समिती आहे. आता जी जबाबदारी बळवंतरावसाठी आर्थिक ताईनं घेतली होती, ती जबाबदारी आता विधानसभेत
माझी जबाबदारी
खासदार म्हणून
माझी जबाबदारी बबलू भाऊ.
बळवंतरावच्या खांद्यावर टाकतो.
मारून टाका.
खासदार झाले, आता काय ते काही येणाऱ्या विधानसभा तुमच्या 4 महिन्यातच आहे. सप्टेंबरला मला वाटतं आचारसंहिता 15 ते 20च्या दरम्यान लागेल आणि ऑक्टोबरला वोटिंग आहे. म्हणून ज्या पद्धतीनं आपण लोकसभेची निवडणूक
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.